शिवसेना युवतीसेना जिल्हाप्रमुख सौ प्रियंका कुंभार यांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम वर्षभरात राबवले जातात. त्याच अनुषंगाने मकर संक्रांतीनिमित्त महिलांसाठी हळदी कुंकवाच्या समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः राजमाता जिजाऊ व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित महिलांना सौ प्रियंका कुंभार यांनी हळदी कुंकू लावून महिलांशी संवाद साधला. तसेच महिलांना वाणही देण्यात आले. उपस्थित महिलांसाठी स्नेहभोजनाचेही यावेळी आयोजन करण्यात आले होते. या हळदी कुंकवाच्या समारंभाला अनेक महिलांनी प्रतिसाद देत उपस्थिती दर्शवली होती. या समारंभाच्या माध्यमातून महिलांच्या भेटीगाठी होऊन विचारविनिमय होतो, महिलांच्या अडचणी समजून घेतल्या जातात, संवाद साधला जातो. त्यामुळे दरवर्षी आम्ही हळदी कुंकवाचा समारंभ आयोजित केला जातो, अशा भावना माध्यमांशी बोलताना प्रियंका कुंभार यांनी व्यक्त केल्या.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी नांदेड युवतीसेना जिल्हा प्रमुख प्रियंका कुंभार. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आज वझिराबाद नांदेड येथे आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम राबवलेला आहे. सर्व महिलांना एकत्रित आणून फक्त हळदी कुंकू देणेच हा आमचा उद्देश नसून आज जी आमची पूजा आहे ती सावित्रीबाई फुले आणि जिजाऊ माता यांची आहे. त्याच्यातून मी सर्वांना असा संदेश देऊ इच्छिते की शस्त्र आणि शास्त्र याची जर पूजा प्रत्येक महिलेच्या हातात असेल तर महिला आपलं जे काही सौभाग्य आहे किंवा आपला स्वाभिमान आहे ते अतिशय चांगले प्रकारे सांभाळू शकते. त्याच्यामुळे प्रत्येक महिलांनी राजमातासारखं हातामध्ये शस्त्र घ्यायला पाहिजे आणि सावित्रीबाई फुलेसारखं तुमच्या डोक्यामध्ये आणि तुमच्या आचरणामध्ये शिक्षण हे असलं पाहिजे, तर तुम्ही प्रगतीच्या बळावर कुठेही पुढे जाऊ शकतात.